न्यू ग्रेस अकादमीच्या वतीनं ऑक्सिजन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अकादमीतील विद्यार्थी आणि पालकांना या रॅलीत सहभागी करून घेण्यात आलं होतं. 10, 5 आणि 3 किलोमीटर अंतराची ही रॅली, ही स्पर्धा चामरलेणी या निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या परिसरात घेण्यात आली होती. इन्स्टंट जमान्यात हरवलेली माणसं, चौफेर वाढलेल्या धुरामुळे होणारं प्रदूषण यात शहराचा श्वास घुसमटू लागलाय. अशा वातावरणातून जनमानसाला बाहेर काढून त्यांना आरोग्याचं महत्त्व कळावं, भावी पिढी आरोग्यदायी बनावी यासाठी आयोजित केलेल्या या रॅलीला MVPचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखविण्यात आला. यावेळी न्यू ग्रेस अकादमीचे अविनाश लोखंडे, राजेंद्र वानखेडे, किशोर माने, रवींद्र दुसाणे उपस्थित होते.
3, 2, 1. पालकांनी पळायचंय मुलांबरोबर, पालकांनी पळायचंय. आपल्याला देशासाठी पळायचंय, आपल्याला सुंदर स्वच्छ नाशिकसाठी पळायचंय, आपल्याला ग्रीन नाशिकसाठी पळायचंय.
नितीन ठाकरे यांनी स्पर्धकांना शुभेच्छा प्रदान केल्या.
न्यू ग्रेस अकॅडमीच्या वतीनं आज नाशिक शहरामध्ये जी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटर अशा दोन गटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे आणि त्यांचा 3 किलोमीटरची पण एक बॅच ठेवलेली आहे. या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या संयोजकांनासुद्धा धन्यवाद देतो की एक चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. ऑक्सिजन रॅली असं पण याला संबोधलेलं आहे आणि सकाळच्या वेळेस जो हवेमधला जो शुद्ध ऑक्सिजन आहे तो नागरिकांना मिळावा आणि सगळ्यांना आरोग्यदायी असं पुढचं मार्गक्रमण करण्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून ही मॅरेथॉन मला वाटतं फार महत्त्वाची आहे. पुन्हा एकदा मी या आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व स्पर्धकांना मनपूर्वक शुभेच्छा.
डॉक्टर प्रवीण सुपे यांच्यासह उपस्थितांनी आयोजकांना धन्यवाद दिले.
मी डॉक्टर प्रवीण सुपे. आज न्यू ग्रेस अकॅडमी यांच्यातर्फे अतिशय सुंदर अशी मॅरेथॉन अरेंज झालेली आहे. 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरसाठी अत्यंत चांगल्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. ठिकठिकाणी ॲरो होते, खाण्यासाठी ब्रेकफास्ट होते, पाण्याची अरेंजमेंट होती आणि काय झाडी, काय डोंगर, काय उत्साह आणि काय आयोजन. Hats off to New Grace Academy. आणि अत्यंत कमी खर्चामध्ये, अत्यंत कमी रजिस्ट्रेशन फीमध्ये चांगल्या प्रकारे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार केले पाहिजे. आरोग्यासाठी, देशासाठी, ऑक्सिजन वाढवण्यासाठी हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. धन्यवाद.
ग्रेस अकॅडमीने आयोजित केलेली ही मॅरेथॉन हिला पहिल्या वर्षी जेवढा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे आणि प्रत्येकजण गंगापूर रोड किंवा कॉलेज रोड इकडे मॅरेथॉन ऑर्गनाईज करतो. ग्रेस अकॅडमीने या एरियात, मसूरसारख्या एरियात आणि त्यांच्या शाळेच्या निसर्गरम्य परिसरात मॅरेथॉन करून येथील लोकांना पण एक आनंद दिला आहे आणि जेवढा प्रतिसाद पहिल्या वर्षी मिळाला आहे, पुढच्या वर्षी आम्हाला वाटतं की याच्यापेक्षा डबल त्यांना कॅपॅसिटी वाढवावं लागेल.
अकॅडमीतर्फे O2 oxygen marathon जी आम्ही अरेंज केलेली होती चामरलेण्याच्या परिसरामध्ये, एक निसर्गरम्य परिसर, आणि ती राईड होती, एक जॉय राईड होती, 3 किलोमीटरची, 5 किलोमीटरची आणि 10 किलोमीटरची जॉय राईड ठेवली होती. प्रचंड संख्येने सर्वांनी सहभाग घेतला. आम्ही अतिशय आनंदी आहोत आणि जास्तीत जास्त नाशिककरांना पर्यावरण जागृती करणे आणि आरोग्याविषयक अवेअरनेस तयार करणे हा त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आणि पर्यावरण कसं वाचावं हा आम्ही संदेश या निमित्ताने दिलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण देखील हा संदेश जो आहे सगळ्यांना प्रसारित करावा.
स्पर्धा उत्साहवर्धक वातावरणात झाली. स्पर्धकांचा उत्साह अपूर्व असा राहिला. विजेत्या, उपविजेत्या स्पर्धकांना चषक, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
Best slogan, Saisha Kushal for best slogan. क्या बात है guys! क्या बात है guys! जोरदार तालियां.
स्पर्धा पार पाडण्यासाठी राजश्री सुरवकर, मनीषा रौंदळ, रोहिणी नायडू, सरोज वानखेडे, मोहन देसाई, रवींद्र दुसाणे, प्रवीण खाबिया यांच्यासह न्यू ग्रेस अकादमीचे शिक्षक, कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.